एका शेतकऱ्याचा मुलगा दहा वर्ष अमेरिकेच्या कृषी विद्यापीठात शिकला. आणि गावाकडे आल्यावर शेतकरी एकत्रित केले आणि शेतकऱ्यांना सांगितलं, शेतकरी मित्रांनो, अमेरिकेच्या विमानतळावर मी पन्नास रुपयाचे भाजलेले हरभरे खाल्ले. शेतकरी म्हणजे वा, काय मोठा उपक्रम केला. म्हणजे नाही, ऐका ना, काय त्याला मीठ लावलेलं होतं. म्हणजे चांगली गोष्ट आहे ना. पुढं आत्ता आपण हरभरे पेरू इच्छितो, सगळे शेतकरी हरभरे पेरणार आहेत. हरभऱ्याला मीठ लावून विकण्यापेक्षा पेरायच्या अगोदरच मीठ लावून भाजून मग पेरले तर उगवतील ना? उगवतील का? का बीज भाजून गेले नाही. एकदा जळाल म्हणजे उगवण शक्ती संपली. वासनेचे बीज मेल्यावर जन्माला येते, पण जळालेलं उगवत नाही. जळोनी जाय संपल. मग काय फायदा? म्हणजे महाराज, वासना संपली रे संपली.